राज्यातील विविध खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांकडून प्रवेशासाठी नियोजित शुल्कापेक्षा अधिक शुल्क बेकायदेशीरपणे घेत आहेत. याबाबत पालक व विद्यार्थ्यांकडून हजारो तक्रारी आल्यानंतर शुल्क नियामक प्राधिकरण म्हणजेच FRNने याची चौकशी सुरू केली आहे. संतापजनक म्हणजे 9 खासगी महाविद्यालयांमध्ये आर्थिक अनियमितता आढळून आल्याचा अहवाल वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाने दिला होता. या पार्श्वभूमीवर FRN कडून काही कॉलेजला अचानक भेट देऊन त्यांची पाहणी केली जाणार आहे. त्यासाठी विशेष भरारी पथकं स्थापन केली आहेत. काय आहे चौकशी अहवालात, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी शुल्क नियामक प्राधिकरणानं शुल्क ठरवून दिलेलं आहे. मात्र त्यापेक्षाही जास्त रक्कम काही खासगी महाविद्यालय बेकायदेशीरपणे आकारत असल्याच्या तक्रारी विद्यार्थी आणि पालकांकडून आल्या होत्या. युवा सेना व अन्य विद्यार्थी संघटनांनी बेकायदेशीर अतिरिक्त शुल्कावर आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर याबाबत चौकशी आणि तपास करण्यासाठी राज्य सरकारने एक समिती स्थापन केली होती. या समितीत सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमधील 20 प्राध्यापक आणि सरकारी अधिकारी यांचा समावेश होता. या समितीने 13 खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पाहणी करत चौकशी केली. या समितीनं 27 नोव्हेंबर 2024 रोजी आपला अहवाल प्रवेश नियामक प्राधिकरणाकडे सुपूर्द केला. याच दरम्यान वैद्यकीय शिक्षण आयुक्तांनी या प्रकरणाची पडताळणी करण्यासाठी हे प्रकरण शुल्क नियामक प्राधिकरणाच्या तक्रार निवारण कक्षाकडे सोपवलं होतं. 16 डिसेंबर 2024 रोजी या कक्षाची बैठक झाली. या बैठकीसाठी ॲडव्होकेट धर्मेंद्र मिश्रा आणि सचिव एस राममूर्ती उपस्थित होते. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयानं पाठवलेल्या अहवालाची पडताळणी करण्यासाठी शुल्क नियामक प्राधिकरण आपल्याकडील आर्थिक माहिती तपासून बघेल असे या बैठकीत ठरलं. विद्यार्थ्यांच्या तक्रारी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अहवाल वाचल्यानंतर आणखी तपास करण्याचा निर्णय आम्ही घेतला असे ॲडव्होकेट मिश्रा यांनी सांगितलं. या सर्व प्रकरणात पारदर्शकता ठेवण्यासाठी आता शुल्क नियामक प्राधिकरण त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या खासगी महाविद्यालयांना अचानक भेट देऊन पाहणी करणार आहे. काही महाविद्यालयांबाबत वारंवार तक्रारी आल्या आहेत, त्यांना भेट देऊन आम्ही सखोल चौकशी आणि तपास करू असे हे मिश्रा म्हणाले. आर्थिक अनियमितता आढळलेल्या 9 महाविद्यालयांची नावे जाहीर करायला हवीत, मात्र ही नावे जाहीर करू नयेत याबाबत वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयावर दबाव टाकला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.